अरे या महाराष्ट्र भूमीमध्ये स्वप्न पाहिलं माझ्या जिजाऊ मासाहेबांनी, स्वप्न पाहिलं माझ्या जिजाऊ मासाहेबांनी. लय कमी थोडी बरं का. स्वप्न पाहिलं माझ्या जिजाऊ मासाहेबांनी. काय स्वप्न पाहिले? माझा स्वतंत्र राजा असावा, माझे स्वतंत्र गड कोट किल्ले असावेत आणि या महाराष्ट्राचा राजा हिंदू असावा. स्वप्न पाहिलं माझ्या जिजाऊ मासाहेबांनी. बरं का. कोणी स्वप्न पाहिलं? जिजाऊ मासाहेबांनी. आणि त्या स्वप्नाची पूर्तता केली छत्रपती शिवाजीराजांनी. बरं का, बरं का. छत्रपती शिवाजीराजांच्या जन्माच्या पूर्वीचा इतिहास या महाराष्ट्राचा वाचा. इतिहासाचं पहिलं पान, इतिहासाचं पहिलं पान, माझ्या छत्रपती शिवाजीराजांच्या इतिहासाचं पहिलं पान वाचायला घेतलं, रक्तानं रक्त बंबाळ झालेलं पान पाहण्याकरता मिळेल, रक्तानं रक्तबंबाळ झालेलं पान पाहण्याकरता मिळेल. कारण चांगला इतिहास घडायचा असेल, चांगला इतिहास घडायचा असेल, चांगल्या गोष्टीतून कधी घडत नसतो रे दादा. चांगलं घडायचं असेल अगोदर काहीतरी वाईट घडावं लागतं. काय वाईट घडलं गड्या? माझ्या जिजाऊ मासाहेबांचे पिताश्री, नाव त्यांचं लखोजीराव जाधव, बरोबर ना पोरावो? चौथीला कोण आहे? कितवीला आहे रे बाळा तू? चौथीला येत. इतिहास कोणाचा आहे तुम्हाला शाळेत? इतिहास कोणाचा आहे? इतिहास तू कितवीला आहे? चौथीला. येता पाचवी. तू रे बाळा चौथीला आहे ना? इतिहास कोणाचा आहे शाळेमध्ये? चौथीच्या वर्गात. इकडे ना, एवढ्या लांबून हातवर तू काय बाहेरून पाठीमागे काही कामाचं नाही. हो हा सांग, काय सांगायचं?
सर आमचा इतिहास शिकवते.
बस इथे बस खाली. अरे बड्या चॅप्टर दिसतो तुला जरा हे. मला वाटलं सांगतो काय ना मी विचारलेला प्रश्न. सर इतिहास नाही शिकायचं तर का भूगोल शिकते का? हो लक्ष देऊन ऐका. ए इयत्ता चौथी, शिवाजी राजांचा इतिहास तुम्हाला तुमच्या वर्गामध्ये चौथीच्या वर्गात शिकवला जातो. राजांच्या इतिहासातला पहिला धडा कोणता आहे रे?
संतांची कामगिरी आणि नंतर राजांचा जन्म, बालपण हे शिकलं पाहिजे गड्या. लक्ष देऊन ऐका. जिजाऊ मासाहेबांचे पिताश्री नाव त्यांचं लखोजीराव जाधव. इतिहासाचं पहिलं पान वाचा. अरे जिजाऊ मासाहेबांचे पिताश्री लखोजीराव जाधव, त्यांची दोन मुलं आणि एक छोटासा भाचा, चौघा जणांचा आदिलशाहीने निजामशाहीने कूटनीती करून भर दरबारात शिरच्छेद केला. शिरच्छेद केल्याची बातमी जिजाऊंना कळवली जाते. मासाहेब, तुमचे पिताश्री लखोजीराव जाधव, तुमचे पिताश्री लखोजीराव जाधव, दोन तुमचे भाऊ आणि एक छोटासा भाचा, चौघा जणांचा भर दरबारामध्ये शिरच्छेद केलाय. बरं का, भर दरबारामध्ये शिरच्छेद केलाय. जिजाऊ मासाहेब रडण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नव्हत्या. का? शहाजी राजे सुद्धा कधी आदिलशाही तर कधी निजामशाहीच्या दरबारामध्ये सेनापती म्हणून काम करायचे, परंतु रडत बसतील त्यांना काय जिजाऊ मासाहेब म्हणायचं? रडल्या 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 शांत बसतील त्यांना जिजाऊ मासाहेब म्हणता येत नव्हतं. लखोजीराव जाधवांची लेक म्हणता येत नव्हतं. शिवनेरी गडावर जर तुम्ही कधी गेलात, शिवाई मातेच्या दरबारासमोर मासाहेब गेल्या, शिवाई मातेला साकडं घातलं, माते या उदरामध्ये 6 महिन्याचं बाळ वाढते बघ माते, या देशामध्ये फार मोठा अत्याचार चाललाय, या देशामध्ये हिंदूंचे देवालय सुरक्षित नाहीत, हिंदूंच्या स्त्रिया सुरक्षित नाहीत, शेतकऱ्याच्या मालाची लयलूट केली जाते. अशा घणाघाताच्या काळात शिवाई माते माझ्या उदरामध्ये 6 महिन्याचं बाळ आहे, त्या लेकराला युद्धनीती अंतःकरणामध्ये दे आणि या देशामध्ये हिंदवी स्वराज्याची संस्थापना झाली पाहिजे असं बाळ या उदरी जन्माला घाल. शिवाई मातेचा आशीर्वाद मिळाला, शिवाई मातेचा कौल मिळाला आणि गरजल्या माझ्या जिजाऊ मासाहेब, अरे भ्याडांनो, अरे भ्याडांनो, माझ्या बापाला मारता काय, माझ्या भावाला मारता काय, छोट्या छोट्या भाच्यांना मारता काय? तुम्हाला मातीमध्ये गाडणारा तुमचा कर्दन काळ, तुमचा बाप जन्माला घातल्याशिवाय राहणार नाही, जन्माला घातल्याशिवाय राहणार नाही. तुमचा बाप जन्माला घालेल तेव्हा शांत बसेल. शिवाई मातेचा आशीर्वाद मिळाला. बोलता बोलता थोडासा कालावधी लोटला. गडावरल्या दासी मासाहेबाकडे येऊ लागल्या. मासाहेब, हिंदू धर्मामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये गरोदर मातेचे डोहाळे पूर्ण करण्याची परंपरा आहे. बोला ना मासाहेब, काय डोहाळे तुम्हाला होत आहेत? माझ्या जिजाऊ मासाहेबांनी डोहाळे सांगितले, हे पाहता शिंदो, मला काही खाप प्यावं लावं वाटत नाही, आम्हास घोड्यावरती बैसावी वाटते, डोक्यामध्ये चेरी टोप घाला वाटतोय, एका हातामध्ये ढाल घ्यावी वाटते, तलवार घ्यावी वाटते आणि घोड्यावरती सवारी करून शत्रूची मुंडके तलवारीने सपा सपा कापावी वाटतात. त्याचा परिणाम या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक सूर्य पहाट उदयाला आली.
या देशामध्ये एक सूर्य पहाट उदयाला आली. तिथी होती फाल्गुन वद्य तृतीया, तिथी होती फाल्गुन वद्य तृतीया, तारीख होती तिथी होती फाल्गुन वद्य तृतीया, तारीख होती 19 फेब्रुवारी 1630. शिवनेरी गडावरती माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी जन्म घेतला. एकच राजा इथे जन्मला, कुठे जन्मला? शिवनेरी किल्ल्यावर,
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 किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाज किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर.
टाळे टाळे, हात वरती घ्या सर्वांनी, एक टाळे. वा अंकुश महाराज, कळू द्या साऱ्या महाराष्ट्राला. बार्शी तालुक्यामध्ये भोईंजे नावाचं गाव आहे. शिवजयंती 3 दिवस पुढे, आज या शिवजयंतीचा माहोल अंतरकर महाराजांच्या कीर्तनामध्ये झाला. एकच राजा इथे जन्मला,
एकच राजा इथे जन्मला,
एकच राजा इथे जन्मला,
एकच राजा इथे जन्मला,
शिवनेरी किल्ल्यावर,
किल्ल्यावर, किल्ल्यावर.
जय भवानी,
जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हात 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 हात, हर हर हर. माझ्या राजाचं नाव गाज गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या
राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर.
हो.
वा जोरात टाळे वाजवा एक बार. काय गायक काय वादक, सप्ताह करायला लय मोठे माणसं लागत नाही महाराज, फक्त चांगल्या अंतकरणाचे लागत. जळके माणसं काही कामाचे नाही. हे कलाकार आणलेत नाही यांनी मोकळ्या अंतकरणाचे आहेत. नाही तर काही काही कीर्तनकाराकडे पाहून जळत येत, लय kiratan सांगतोय. हो, जळायचं नाही बघा, जेव्हा जळाला ना त्याचा भस्म झाल्याशिवाय राहत नाही बरं का. भोलेनाथ आहेत साक्षीला त्याच्या. हो बरं का, किती गोड माणसं आहेत महाराज बरं का. जीवनामध्ये जेवढं करायचं परमार्थ करा बरं का. तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगरवता करावे दास्य सकळ. देवाचं दास व्हायचं, मनामध्ये कधी आडी ठेवायची नाही बघा. देवाचं भजन करायचं, अन्नदान करायचं, सप्ताह करायचा, अंतःकरणातून जीवनामध्ये परमार्थ करा, तो भगवान श्री भोलेनाथ आपल्याला आपलंच केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पहा महाराज, शिवनेरी गडावरती माझ्या छत्रपती शिवबाराजांचा जन्म झाला. गडावर पहिला कार्यक्रम पार पडला, बाळाचं नाव ठेवायचा. पहिली दासी मासाहेबाजवळ आली, मासाहेब या बाळाचं नाव कर्ण ठेवा, कर्णासारखा उदार निघेल. दुसरी दासी आली, मासाहेब या बाळाचं नाव भीष्म ठेवा, भीष्मासारखी भीष्म प्रतिज्ञा करेल. तिसरी दासी आली, मासाहेब या बाळाचं नाव अर्जुन ठेवा, अर्जुनासारखा धनुर्धारी निघेल. चौथी दासी आली, मासाहेब या बाळाचं नाव कृष्ण ठेवा, कृष्णानं जसा मामाचा काटा काढला तसं हे बाळ खानाचा काटा काढल्याशिवाय राहणार नाही. जिजाऊ मासाहेब बोलतात, हे पहा दासींनो, तुम्ही जी नावं सुचवताय चुकीची आहेत असं मला म्हणायचं नाही. माझ्या अंतःकरणामध्ये एक वेगळं नाव आहे. बोला ना मासाहेब, काय नाव तुमच्या अंतःकरणामध्ये आहे? जिजाऊ मासाहेबांनी आपल्या अंतःकरणातलं नाव सांगितलं. हे पहा दासींनो, माझ्या पोटी जन्म घेतलेला छोटंसं बाळ, अरे ज्याला आयुष्यभर एका हातामध्ये ढाल घ्यायची, ज्याला आयुष्यभर एका हातामध्ये तलवार घ्यायची, ज्याला आयुष्यभर जीवाशी खेळायचंय, ज्याला आयुष्यभर जीवाशी खेळायचंय, त्याचं नाव शिवाजी ठेवलं पाहिजे, शिवाजी ठेवलं पाहिजे, शिवाजी ठेवलं पाहिजे. बाळाचं नाव शिवाजी ठेवलं जात आहे रे दादा. आणि तिथून पुढे माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी काय क्रांती आपल्या जीवनामध्ये केली. या महाराष्ट्रात जन्माला आलेल्या लेकराला शिकवावं लागत नाही शिवाजी महाराज कोण होते. काय शिकवावं लागतं? आ, शिवाजी महाराज कोण होते शिकवावं लागतं का? शिवाजी महाराज म्हटलं रे म्हटलं, प्रत्येकाच्या मुखातून जय कधी निघून जातो कधी कळत नाही. 18 पगड जातीचे मावळे माझ्या राजांनी एकत्र केले. अलीकडं अलीकडं झालं असं, या राजकारणापायी लोकांनी महापुरुष सुद्धा वाटून घेतले. बरोबर आहे ना? आंबेडकराची जयंती कोण साजरी करतो?
इमानदारीने सांगा मला, मी चळवळीतला कार्यकर्ता एक, थोडासा माझाही अभ्यास आहे. का आंबेडकरांची जयंती आपण का साजरी नाही करावी? प्रत्येकानं केली पाहिजे गड्या. आंबेडकर जन्माला आले नसते आज आपण कोर्ट कचेऱ्यामध्ये जे कलम आहेत, संविधान आहे, कोणामुळे हो? हा बाबासाहेबांच्यामुळं. या महापुरुषांनी क्रांती केली. माता भगिनींनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो, खरं सांगा, तुम्हाला आज या धर्ममंडपामध्ये बसण्याचा अधिकार मिळाला कोणामुळं मिळाला बरं? नाही बोला. या महाराष्ट्रातल्या, या भारतातल्या स्त्रियांना शिक्षण देण्याचा अधिकार हा यदा कदाचित 1884ची घटना आहे. पुणे शहरामध्ये भिडेवाडा नावाचा वाडा आहे. माझ्या सावित्रीबाई फुलेंनी या विश्वातली मुलींना शिक्षण देणारी पहिली शाळा स्थापन केली. यदा कदाचित सावित्रीबाईंनी शाळा स्थापन केली नसती ना, स्त्रियांना दोनच कामं होती, चूल आणि मूल. अरे सावित्रीबाई फुले शाळेमध्ये शिकवायला निघाल्या. सावित्रीबाई फुले मुलींना शिक्षण देण्याकरता पहिल्या वर्षी 5 मुलीचे ॲडमिशन होतं, दुसऱ्या वर्षी 25 मुलीचं ॲडमिशन झालं. शाळेमध्ये मुलींना शिकवण्याकरता सावित्रीबाई निघाल्या. काय लोक होते रे दादा, काय लोक होते. माझ्या सावित्रीबाई फुलेंच्या अंगावरती चिखल फेकला जायचा, दगड फेकली जायची, माती फेकली जायची, शेण फेकला जायचा. माझ्या जिजाऊ मासाहेबानं, माझ्या सावित्रीबाईनं या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आपली ज्ञानाची ज्योत, बरं का, आपल्या ज्ञानाची ज्योत ज्योतिबा फुलेंच्या साह्यानं तेवत ठेवली. त्याचा परिणाम या महाराष्ट्राची एक मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री स्त्री होऊ शकते. सावित्रीबाई फुलेंची कृपा आहे. या देशाची एक मुलगी राष्ट्रपती होऊ शकते. ही कृपा जर कुणाची असेल तर सावित्रीबाई फुलेंची. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो. या महापुरुषांनी प्रत्येकानं आपल्यासाठी कष्ट केलेत, पण लोक त्यांना विसरले दादा. अरे विसरू नका, शिवाजीराजांनी कष्ट केलेत, कष्ट केलेत माझ्या राजाने, बरं का, राजांनी आपल्यासाठी कष्ट केलेत. भीमरायांनी सुद्धा आपल्यासाठी कष्ट केलेत, ज्योतिबा फुलेंनी सुद्धा आपल्यासाठी कष्ट केलेत, रमाईनं आपल्यासाठी उपकार केलेत, जिजाऊ मासाहेबांना उपकार केलेत, अहिल्याबाई होळकरांनी उपकार केलेत. या महापुरुषांना जाती जातीमध्ये कधी वाटून घेऊ नका गड्या. अहिल्याबाईंची जयंती असेल सारं गाव एकत्र आलं पाहिजे. अरे त्या मातेनं 28 वर्ष हिंदू समाज या देशामधला जिवंत ठेवलाय. अहिल्याबाईंचे उपकार आहेत, म्हणून सर्वांची जयंती सर्वांनी एकत्र येऊन साजरी केली पाहिजे. पहा, कष्ट केलेत माझ्या राजाने, कष्ट केलेत माझ्या शिवबाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या शिवबाने, जाती जातीत वाटू नका रे. हिंदवी स्वराज्य दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हाला द्या रे, जाण त्याची तुम्हाला द्या. या महापुरुषांचे तुमच्या आमच्यावरती फार मोठे उपकार आहेत. माझ्या छत्रपती शिवाजीराजांनी 18 पगड जातीचे मावळे एकत्र केले. खूप मावळे नव्हते राजांकडं, थोडेच होते बरं का. 18 पगड जातीचे केले. मुस्लिम समाजाचे सुद्धा मावळे. तुमच्या गावात मुस्लिम समाज आहे का? आहे ना. मदारी मेहत्तर नावाचा एक मुस्लिम समाजाचा मावळा होता. मदारी मेहत्तर, राजांनी काही झालं मदारीला जवळ घ्यावं. काय रे मदारी, या प्रसंगाला काय केलं पाहिजे? मदारी चांगला मार्ग राजांना सुचवायचा. असे कितीतरी गुप्तहेर प्रमुख राजांचे मुस्लिम समाजाचे होते. राजांनी कधी जातीवाद केला नाही, जातीवाद केला नाही. कुणी आलं, आत्ता परवा दिवशीची घटना तुम्हाला हे साताऱ्यामध्ये पाहायला मिळाली असेल. सध्या छत्रपती शिवाजी राजांचे वंशज उदयन महाराज भोसले. अरे आपण अलीकडं आपल्या हिंदू धर्मातले लोक काही मुस्लिमाच्या विरोधात बोलतात, काही मुस्लिमाची लोक हिंदूच्या धर्मामध्ये हिंदू धर्मावरती बोलतात. ही नको ती नालायक लोक या धर्मामध्ये जन्माला आली आणि दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करायला लागली. ही फार मोठी चुकीची गोष्ट आहे. मुस्लिमाचं रक्त पहा लाल आहे आणि हिंदूंचं सुद्धा रक्त लाल आहे. कशाला जातीवाद? ज्याच्या त्याच्या धर्मानं ज्याला तो नियम दिलेला आहे तो पाळेल. कुणी कुणाच्या धर्मावरती टीका करू नका. गुण्या गोविंदानं या महाराष्ट्रामध्ये नांदा. आणि उदयन महाराजांनी त्यांचा जीवलग मित्र, एवढी दाढी वाढलेली होती त्याची, डोक्यामध्ये गोल टोपी होती, परंतु घट्ट मिठी मारली. ते बी सातारा पुणे हायवेला त्याची गाडी दिसली, गाडी थांबवायला लागली. महाराजांचे वंशज जातीवाद करत नाहीत. आपण कोण आहोत गड्या? जातीवाद कधी जीवनामध्ये करू नका. माझ्या छत्रपती शिवाजीराजांनी 18 पगड जातीचे मावळे एकत्र केली आणि स्वराज्याची मुहूर्तमेढ तोरणा किल्ल्यापासून रोवली. पहा बरं का.